पेपरचं वर्ग इथं त्यांना नुकसानच आहे पाण्याचं.
सब मतलब काम करो, पानी निकले इधर से. सब देखो ना, पूरा रास्ता भर गया पूरे.
माझ्या घरात पण पाणी भरलंय.
तर तुम्ही तिकडे बघू शकता 202 बस पूर्ण पाण्यामध्ये गेली आणि इथे पूर्ण पब्लिक चालत जाते.
मागे गाडी बघ.
हे दृश्य आपल्या तिथल्या मोतीलाल नगर मधल्या बेस्टी कॉलनीचा जो मेन रोड आहे, गजानन महाराज रोड, त्या रोडवरती घटना झाली आहे. इथं खूप पाऊस आहे आणि पाणी भरलंय खूप. तर आता आपण पुढे जाणार आहे अजून आमच्या जुन्या एरियामध्ये, तिथे बघू काय पूर आलाय, काय आलाय, कोण पाहून गेले.
पाण्या ज्ञानदा काय सांगते बघू शकता,
तर
बघू शकता पाणी किती भरलंय भावांनो.
मंडपात पण पाणी भरलंय, इथे गणपतीचं डेकोरेशन चाललंय, इथे पाणी भरलंय मित्रांनो बघा. जास्त पाऊस तर आता थांबलाय, त्याच्यामुळे नाही तर अजून पाणी वरती आलं असतं. आणि घरांमध्ये पाणी चाललंय. स्वतः आपला व्हिडिओग्राफर जो आपला व्हिडिओ बनवतोय त्याच्या घरी पाणी भरलंय भाऊ.
त्याच्या घरी पाणी भरलंय, पण तुमच्यासाठी ब्लॉग बनवतो. खूप बिकट अशी परिस्थिती झाली आहे.
तर
घरी पुरी घाण पाणी आले, लादीमधनं पाणी आले. त्याची फुटेज आता मी काढलं नाही, नंतर भेटलं तर काढतो. आणि आता जरा बाहेर लोकांना मदत करायला निघालो. नाही, कंटिन्यू पाऊस पडतोय, तर पाऊस तर पडतोय, पण पाऊस रात्रीपासून एकदम जोरदार पडतोय. आता थोडा कमी झाला म्हणून. आणि पाणी ना वाहून जात नाही, पाणी रोडवरच थांबतं. इथं पण मी कमी उंची इथे पाणी किती जमा झाले इथनं बारिश में पाणी भरत नहीं जाए.
विकास कैसा लग रहा है पानी भरत रहन रहे तो इधर?
काम पे छुट्टी है, काम पे मत जाओ. काम पे छुट्टी है.
काकाची गाडी अडकली इकडे पूर्ण पाण्यामध्ये. हे राज कचरा तो उठा.
अरे राज तू है किधर राज?
तर राजच्या घरी चाललोय आम्ही आता पहिल्यांदा, जिथे राहतो तो यावाल्या गल्लीत. ते बघा त्याच्या गल्लीमध्ये पण पाणी भरलंय.
गल्लीमध्ये भरलं इथून जाऊया की तिकडून जाऊया?
तिथून जाऊया, इथून मस्त आहे का नाही.
पाणी लय भरलं इथं वाहून. अरे आण्या तिकडून जाऊया बघ. दाखव क्लिप घे, क्लिप घे.
करंट बिरंट नाही लागणार ना इथे. तुम्ही घराच्या बाहेर निघू नका, आम्ही इथे सगळ्यांना मदत करण्यासाठी बाहेर आलोय. आणि पहिल्यांदा आम्ही सगळं दाखवणार आहे की Goregaon मध्ये कुठे कुठे पाणी भरले, म्हणजे तुम्ही सावधान राहू शकता.
ऍड्रेस आहे Goregaon.
हा आपला Goregaon वेस्ट ॲड्रेस आहे. जसं तुम्ही मेट्रो स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या वेस्ट साईडला उतरणार तसं डायरेक्ट आपली एरिया येणार. आता राजच्या मागच्या गल्लीत आलोय आम्ही, तिथे पण पाणी भरलंय मित्रांनो लय. ते बघू शकता टेम्पो बिम्पो मध्येच उभा राहिलाय
लई बिकट परिस्थिती झाली आहे भावांनो. पाऊस जरा बारीक झालाय, पण पाऊस थांबत नाही. पाऊस थांबला
आणि पाणी जायला जागाच नाही कुठून, पाणी एकाच जागेवर स्थिर राहिले फक्त.
झालाय.
आणि आपला हा मोतीलाल नगरचा पूर्ण मोतीलाल नगरचा एरिया आहे, मोतीलाल नगर 1. ते खंडारचं मैदान आहे, 4 नंबर ग्राउंड. पूर्ण म्हणजे हा एरिया हा दरवर्षी पाऊस जास्ती पडला की असा भरतोच. आणि प्रश्नाचा छत्री उडायला लागली महाराष्ट्रातल्या
मित्रांनो, इथे आम्ही आमच्या रिस्कवरती जाऊन पूर्ण व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही ह्याच्यासाठी like subscribe करा आम्हाला. अरे तुझ्या इथं पाणी बघू शकता तुम्ही गल्लीत.
ऐला ऐला पावसाने नाद केला भावांनो. आपला बंदा बघा,
अंदर पाणी
मेरे घर में भी आ गया. अरे बाप रे, देखो पानी देखो दोस्तों.
अंदर आतमध्ये जाणार ना.
अरे वहां, अरे बड़ा भर गया रे आपके इधर तो. ये देखो भावांनो, इथे पुरे कंपनी आहे, आपल्या भावाची कंपनी आहे.
समुंदर हो गया
पूर्ण पेपरचं वर्क आहे इथं, त्यांना नुकसानच आहे पाण्याचं, आजपर्यंत भरले. बाप रे,
पूरा,
अरे बाप रे, बड़ा नुकसान हो गया है आपको तो.
बहुत बहुत.
मेरे घर पे भी आया पर इतना नहीं आया है.
हाँ नहीं देखो ना, मतलब पूरा आया, पूरा भर गया सब सब के सब
अरे बाप रे, देखो दोस्तों बहुत पानी भर गया, पूरा पूरा रूम ही भर गया है तुम्हारा तो. पेपर ऐसे तो पेपर खराब हो जाएगा आपका.
हाँ, पूरा वाट लग जाएगा. अब पानी खाली हो जाए तो अच्छा है.
वही तो, बारिश रुक रही नहीं है ना, बड़ा खतरनाक पानी भरा है आपके इधर तो.
हमारा कंपनी भर गया, इतना बड़ा नुकसान हो गया सब. थोड़ा अब क्या कर सकते हैं, नाले का काम नहीं करते, सब काम करना
क्या करना चाहिए?
बराबर
चाहिए सब, मतलब काम करो पानी निकले इधर से सब. देखो ना पूरा रास्ता भर गया, पूरा एकदम पैक हो गया पूरा इधर. ये सब काम करते नहीं बराबर, बारिश आएगा फिर भी देखो पूरा पैक हो गया है.
वीडियो करना
ये जल्दी से जल्दी काम करो सब,
पूरा सब गली भर गया है
पूरा सब गली भर Goregaon तो पूरा डूब गया है पूरा.
घर पे इधर क्या बैठे हो, चलो घूमने.
ये जल्दी से जल्दी काम करना चाहिए. राम मंदिर का नाला के ऊपर से पानी जा रहा है, पूरा पानी जा रहा है ऊपर से.
तो बारिश के पहले ही करना चाहिए था. अरे बाप रे, चलो कुछ मदद रहेगा तो हमको बताओ,
हाँ हाँ हाँ, ओके ओके.
हाँ
हम देखते किसको और जरूरत है क्या.
हाँ, अरे हम लोग मदद करने जा रहे सबकी. चल रही है
बघा भावांना, इथे अरे काय पाणी भरले त्या कंपनीमध्ये. किधर? अरे इधर देखते ना ये गल्ली कचरे किधर का.
नहीं, पर ये गल्ली सब खड्डा होते ना ये
सगळ्या घरांमध्ये पाणी भरलंय. आता तुम्हाला बघितलं असेल, तुम्हाला कंपनी आपला मित्र येतो, त्याच्या कंपनी पुट्ट्याची कंपनी म्हणजे बॉक्स पॅकिंग होते, तर त्या बॉक्सचे सगळं कागद वगैरे भिजले पूर्ण, त्याच्या आतल्या रूमपर्यंत पाणी आले. इथे थोडं उंचीचा भाग आहे म्हणून इथे तुम्हाला कमी दिसत असेल, पण घरं इथे जरा कशी जरा खालच्या साईडला आहे, तर तिकडे पाणी एकदम झटकन भरतं म्हणजे घरांमध्ये. इथे सगळं कंपनी एरिया. आणि इथे बघा ह्या साईडला रोडवर पण तुम्हाला दिसेल परत पाणी. इथे कमी आहे कारण की हा उंच रोड आहे. परत पुढे बघा हा पण उंच रोड आहे, पण तरी पण इथे बघा पाणी किती भरले बघा.
हा वाला पण तुमचा रोड इथे नाही, या साईडला
आईची कटकट, आता पडलो असतो मी आईला. हे बघा इथे पाणी आहे, त्या साईडला उंच म्हणून तिकडे पाणी नाही, पण हा पूर्ण एरिया भरलेला आहे. या साईडला बघा काय प्रकारचं पाणी भरलेलं आहे. आणि इथे पण आपलं फास्ट कंपनी असतात ना ब्लिंकिट वगैरे, त्याचं गोडाऊन आहे, त्यात पण थोड्या वेळात पाणी भरेल. हा मेंबर, हा पाऊस पडतोय आणि हा मेंबर घरी झोपला आहे. ह्याला मी फोन करतोय व्हिडिओ कॉल घरात ना, हा उचलत नाही. आपलं काम आहे दरवर्षी मदत करायला. उंदीर मामा बघा कसं खातोय, तुम्हाला दाखवतो जरा. उंदीर मामा पण पाण्यामुळे कसे बघा तुम्ही, ते वर बसले तुम्ही बघू शकता. आपले उंदीर मामा आहेत, त्यांना खायला भेटतंय इथं, बघू शकता. पाणी एवढं भरले ते पण कुठे जाणार. गणपतीचा उत्सव आलाय, उंदरांना पण आम्ही या वाचवणार आहे, नंतर त्यांना थंडी वाजते वाटतं. आणि हे पाणी बघा, पाऊस परत वाढला, मागून गाडी आलेली आहे. हे गाडी आली रे, अरे एवढी मदत आहे. खालचे खड्डे बघा भावांनो आपल्याला. अरे आपले काका दिसलेले इकडे. <laughs> चल ना उधर से चले ना समोर. आमच्या घरी आलं पाणी, घरी आलं आमच्या इथे पाणी. हा बाप रे, डेंजर भावांनो, इथे पावसाचं काय सांगता येत नाही. असंच पाऊस पडत लागला तर वाट लागला. आता पाऊस जरा बारीक झाला नशीब. बघा कसं भरले, गुलमोहर गल्ली वगैरे सगळी भरली आमच्या इकडे मोतीलाल नगरमध्ये. BHARKAT VLOGSचा अर्थ हेच असतो, लोकांना मदत करणं. भले आपण भरकटून जाऊ, आम्ही लोकांना मदत करू. झोपले होते आणि अचानक एवढं पाणी भरलं.
आम्ही अचानक झोपलेलो आणि अचानक गण्या भाऊ आला, बोलतो पाणी भरलं. वाटलं नव्हतं यार. मला पाणी वा किती भरलंय.
लय आम्ही
मला तर डायरेक्ट ABP news मधून फोन आलेला की मित्रा तुझी गरज आहे.
आपला
आणि मित्रांनो, आपला राज सगळ्यांसाठी बिस्किट पुढे घेतोय. जे गरजू मुलं आहेत आता पाण्यामध्ये अडकलेत, कुठे पडलेत, त्यांच्यासाठी बिस्किट पुढे आणि अजून काय काय विविध बँडेज विंडेज घेतोय. कारण आम्हाला आता आम्ही पूर्ण जाणार आहे, पूर्ण Goregaon वेस्ट फिरणार आहे आणि कुठे कोणाला गरज लागली तिथे जाऊन आम्ही त्यांना मदत करणार आहे. तर हे पहिल्यांदा आम्ही कॉलगेट घेतले,
कारण की सर्वांनी आंघोळी नाही केल्या, ब्रश नाही केले.
कारण आम्ही आंघोळ नाही केले अजून.
आणि आम्ही आता तीन मोठे बॉक्स बिस्किटचे पुढे मागवलेत, ते आम्ही आता वाटप करणार आहे पावसात ज्यांना. आणि आम्ही बोट पण मागवली आहे.
अरे आपण आपल्या इथे नाही गेलो अजून एकदा.
बघा बिचारा कुत्र्यांना पण कुठे लघवी करायला लागते बघा. तो मला रागात बघतोय, पण मी त्याला माफी मागतो त्याकडनं. लई असं बघा कुत्रा पण पाण्यात कसा पडलं तुम्ही पाहू शकता. आणि पाण्यामुळे गाड्यांचा ॲक्च्युली जो वाहतुकीचा प्रश्न आहे तो पण अटकलेला आहे. आपले अनिश भाऊ चाललेत पुढे. आणि बघा दुधाची गाडी, गाडी पण अतिशय स्लो स्लो चालते बघा. मदत चालली आहे आमच्या भावांतर्फे, मदत चालली आहे.
आपण गण्याच्या घरी पोचलोय, गुड्डूच्या घरी जाऊन बघू आपण काय झालं ते. इकडे राज छत्री बघू शकतो, पूर्ण पाणी भरलेलं आतमध्ये.
येऊन गेले. इथं भरलेलं आता इथं कमी झालं.
हे बघू शकता. अरे इथं वाटत नव्हतं रे पाणी. आता
बघू शकता वाहन, त्या प्रकारचं पाणी. सकाळी आम्ही उठलो आणि आम्हाला कळलं की पाऊस जोरदार आहे. तर इथं कसं थोडा खोलगट भाग आहे, आम्ही जिकडे राहतो मोतीलाल नगरमध्ये. तर आम्ही उठलो आणि आधी सगळं सामान वरती केलं. बघू शकता कपाट उंच केले, तिथे आमच्या अंथरुणं पण उंच केलंय. आणि जसं बघायला लागलं अचानक आमच्या पहिल्या दरवाज्यातनं थोडं पाणी आलं, मग हळूहळू ज्या लाद्यात ना त्या लाद्यातनं गॅपमधनं पाणी यायला लागलेलं आहे. आणि इथपर्यंत बघू शकता कुठपर्यंत पाणी आले. तिकडे आजीला आम्ही सेफली तिकडे त्या साईडला ठेवले. आत आलेलं आहे. बोल like करा, बोल like करा, like करा.
असं करा त्याच्यामध्ये येणार.
चुम्मा चुम्मा दे चुम्मा. हा भारी. तर आता आजीने चुम्मा दिलाय, तर तुम्ही पण व्हिडिओला चुम्मा म्हणजे like द्या. आता अजून तुम्हाला अपडेट देतो जरा पावसाच्या बाहेर काय कंडिशन चालली आहे.
जाणार आहे आम्ही पुन्हा. आता पहिल्यांदा आम्ही विपुल जाधव जाणार आहे, कारण बघूया पावसात किती पाहिजे, आयुष्यात किती पण प्रसंग येऊ द्या, गणपती बाप्पाला बघणं सोडणं नाही पाहिजे.
विघ्नहर्ता आहे तो आमचा, आणि तो हे पण
समजलं आम्हाला मूर्ती बिर्ती उचलायची असेल तर आपण एवढं जिमला जातो तर काहीतरी फायदा तर व्हायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर. आणि गणपती म्हणजे विघ्नहर्ता. बघूया तो किती लवकरात लवकर हा विघ्न आमच्यावरनं दूर करतो, आणि तो करणारच. त्याचा प्रिन्स भाऊ आलेले आहेत मार्केटमध्ये. कसं वाटतंय आज एवढा पाऊस पडलाय, पाणी भरलंय तर?
मस्त वाटतंय, खूप छान.
तुम्हाला छान वाटतंय? इथं आम्हाला नुकसान झालं, तुम्हाला छान वाटतंय? खूप खूप छान वाटतंय तुम्हाला.
हो हो.
तुम्हाला फटके देऊ काय मी? कशाला? भावांनो इथे पण बघू शकता तसंच पाण्याची कंडिशन.
आंबेडकर मैदान मध्ये आलोय. आंबेडकर मैदान मध्ये
चला चला चला, व्हिडिओ लेता, व्हिडिओ लेता हूं मैं, चलो.
आज संत दादाचा बर्थडे आहे आज. मग आता आम्ही
आज काय सांगता पहिले.
आज आपला संतोष भाऊचा वाढदिवस आहे. संतोष भाऊचा वाढदिवस आहे, तर आम्ही अचानक भयानक आता त्याला विश करायला आलोय. बघूया तो गेला 2 नंबरला टॉयलेटला, तर आल्यावर त्याला विश करूया.
हा दादा व्हिडिओ कॉल करतोय वाटतं का फोन करतोय? कर कर.
तिकडे मी ग्रँड एंट्री घे तिकडून निघताना बघू. फ्लशचा आवाज आला नसतं.
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा, तू हसत खेळत राहा, ही आमच्या Goregaon च्या आई माऊलीची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे आंघोळ गेलं की. Thank you, thank you Babli. अरे काय यार, आंघोळ गेले यार.
चला आता जायचंय आपल्याला.
काय ब्लॉग मध्ये येणार होता बस.
अरे बाइक को आ जाने का पूरा
अरे पुढे बिजली पावा, हा पाणी आलं सायलेन्सर.
आपल्याला जायचंय आता, कपडे घाल.
पुढे आता.
गुड लक. विपुलच्या इथे जायचंय.
हा जाऊया दादा. बोला बोला, भाऊला विश करतो बोललो आता आता.
विपुल दादा
सगळ्यांनी comment बॉक्स मध्ये हॅपी बर्थडे संतोष दादा टाका.
लिक्विडर बॉय.
एक बॉय.
नाही रे, अभी चेंज हो गया. हा, बरोबर. नवीन ब्लॉग, नवीन पण ब्लॉग त्यांनी चालू केलाय.
हा ब्लॉगचा चॅनल आहे. अरे मला नाव नाही माहिती.
चॅनलचं नाव तो स्वतः सांगेल.
हा काय आहे दादा, नाव सांग लवकर.
मेन्शन करतो का पुढे?
हा.
डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करतो.
रोड पण बघा गल्लीमध्ये कसं पाणी घुसलंय.
घालून येत नाही मी पण.
समोर ब्लॉकेज झालेला आहे पूर पाण्याचा.
पुढच्या वेळेला आता पाणी बिणी भरलं ना गाड्या रेनकोट घालून
हा एकदम पाणी भरलेलं आहे इथं एकदम खतरनाक लेवलला. वायरीला शॉक लागला. चायवाले बघा किती पावसामध्ये पण, इतने बारिश में देखो भाई अंकल कैसे काम कर रहे, चाय भी लेके जा रहे. करो करो. हे बघा, हे आपले दादा पण पावसात एकदम भिजून काम करतात. एवढं सायकल पाणीमध्ये डुबली पूर्ण, पूर्ण तर नाही डुबले पण डुबले तेवढी पण, तरी ते काम करतात ते. तर माणसाचं म्हणजे काम नाही थांबत, माणूस थांबत नाही. आपले सबस्क्रायबर जिकडे बघू तिकडे सबस्क्रायबर भेटत असतात. आपली सबस्क्रायबर नाही, आपली फॅमिली आहे. आपले फॅन, आपले भरकटचे पंखे आहेत ते.
भरकट फॅमिली, भरकट फॅमिली.
आपण फॅन नाही बोलणार त्याला, आपण मराठी आहेत तर पंखे बोलू शकतो आपण त्यांना. आपले चाहते आहेत ते. हर जागेवर तुम्हाला असे भेटणार आपले जे सपोर्टर आहेत, आपली फॅमिली आहे, त्यांचे मेंबर. आणि दोन मेंबर आता आपल्याला भेटले, मगाशी दोन मेंबर भेटले. पाणी बघा किती भरले. आपले भावंड इथे बाहेर उभे आहेत. इथं पण दुकानाचं काम चाललंय. इथे जनरेटर ॲक्च्युली पंप लावलाय पाणी काढायला बाहेर, बघू शकता बघा. गाड्या पण स्लो स्लो झाल्या. आपला भाऊ बघा कसा हसतोय.
काय बोलते बाबा,
आपले फॅन्स, आपले फॅन सगळीकडेच आहेत,
सबस्क्रायबर आपल्याला भेटत चाललेत. जेव्हा जेव्हा आम्ही भगतसिंग नगरला येतो ना तेव्हा तेव्हा आम्हाला सबस्क्रायबर भेटतात.
भेटतातच. बघा काम नाही थांबलं पाहिजे. माणूस गरीब असू दे, श्रीमंत असू दे, नंतर काम नाही थांबत. बघा गाड्या पण, नाश्त्याची व्यवस्था चालली आहे. गाडी बंद पडली भावाची पाण्याने.
त्याच्या कारखान्यामध्ये तो बघू शकता तुम्ही इथे गण्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे, माझ्या इथं नाही गुडघ्यापर्यंत.
गणपती कारखान्यामध्ये आलोय. पाणी बघा, हे उंच माणूस आहे, बघा बघा किती पाणी बघा तुम्ही एकदा. आणि अशा आम्ही कारखान्यामध्ये आलो आहे आणि अशामध्ये गणपतीचं आगमन कसं होणार तुम्हीच आम्हाला सांगा. कारखान्यामध्येही पाणी घुसलेलं आहे. खूप अतिशय चुकीची घटना झालेली आहे. इथे मूर्त्या बघा, आगमनाचं पूर्ण तुम्हाला तुम्ही सांगतो बघा, हे आपला विपुल दादाचा कारखाना आहे आणि ह्याच्यात पाणी बघा कसं भरले दिसतंय. कारखान्यामध्ये पूर्ण पाणी भरले आणि खूप असं आपल्या बाप्पाचं आगमन खूप सारे पोस्टपोन झाले या पाण्यामुळे.
हा जोगेश्वरीचा विघ्नहर्ता, त्याचं पण पोस्टपोन झालेलं आहे.
ही बघा,
रविवारी आगमन होतं, आज मंगळवार आला, तरी काय आगमनाचं काय आहे नाही, मला वाटत नाही. आणि पाऊस तर Goregaon मध्ये एवढा पाऊस आहे, खूप पाणी भरलंय. आणि जोगेश्वरीमध्ये पण जे ओशिवारा आहे तिकडे खूप पाणी भरलंय. इथे एवढं
आणि इथं बघा तुम्ही कारखान्यामध्ये पण पाणी आले. कारखाना एवढा सेफ असून पण इथे पाणी आले म्हणजे विचार करा. कारखान्यात पाणी भरले. आपले सगळे दादा इकडे उभे आहेत, मूर्तिकार जे रंगकाम करतात, ज्वेलरी काम वगैरे सगळे उभे आहेत इथे. बघू शकता मूर्त्या एवढ्या सुबक आहेत पण त्यांचं आगमन होत नाही, कारण की शेवटी पाऊस एवढा जोरदार आहे की आगमन करू नाही शकत. हे पण दोन्ही मूर्त्यांचं आगमन होतं पण झालं नाही आहे. बघा मूर्त्या बघा किती सुबक सुबक मूर्त्या बनवल्या आहेत. की बघा गदा पण एवढी मोठी गदा ही आहे इथे बनवलेली आहे. आणि कारखान्यात पाणी बघा कसं जमलं आहे. खूप असं रिस्की काम झालेलं आहे. मी Mumbai ला पण, तुम्ही Mumbai चे पण कितीतरी आगमन कॅन्सल झालेत. मंडळाची माणसं येतात ते, पण एवढं पाणी भरलं तर आगमन नाही होऊ शकत. छत्रीचा दांडा सुटला, दांडा खाली मिस झाला रे, मुवमेंट मिस झाला. छत्री खोलली, दांडा हातात, छत्री पुढे. बघू एकदा कसं काम चाललंय इथे, वार्तालाप चालले. हा आणि तो बासुरीवाला केस होता ना, तो सेम आहे बघ. हा आणि बासुरीवाला. तो तुम्हाला कारखाना दाखवला. कारखान्यात मूर्त्या पण एक नंबर आहे, पण पाणी भरले तर जरा नुकसान होते. आणि बघा हा दादा कसं पावसात पाण्यामध्ये भाजी विकते, एवढ्या पाण्यामध्ये मानायला लागेल. बघा घरातल्यांचं पोट पाणी भरायसाठी असं काम करायला लागतं. तर आपण जरा बघूया अजून कुठे कुठे कसं पाणी भरले. आणि आपली Goregaon ची आई माऊलीची जी टी शर्ट 2025 नाही सॉरी 25व्या वर्षाची. क्या भाई इतने बारिश में काम करो, कैसा लग रहा है?
पेट के लिए करना पड़ेगा भाई.
देखो मैं अभी वही बोला, पेट के लिए करना पड़ता है.
तो जाते आगे, अभी देखते क्या चल रहा है. बघा पाणी कसं भरले, सगळे ते पाण्यातनं चालले, तेवढं घाण पाणी इथं रोडावर जमा झाले. तर राजभाऊ काय म्हणाल तुम्ही, ज्या प्रकारच्या कारखान्यात पाणी घुसलंय आणि या रोडावरती गणपतीचं आगमन लांबणीवर जाते, तर काय म्हणाल?
काय काय आगमन तर कॅन्सल पण झाले, पण अजून पण गणपतीला काही त्रास झाला नाही. बाप्पाची कृपा आहे आणि कुठला गणपती पण असं हे झालेलं नाही आहे. पाणी भले आहे पण हे थांब थांब.
बरोबर. चप्पल जरा तुटली पाण्यात, बघा बघा स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा. तर काय बघा, एक चप्पल यांना घालायला एवढं पाणी भरलं की इथं त्रास व्हायला लागले यांना.
ना दे ना दे, पण मस्त मजा आली बघायला. पण गणपतीला काय झालं नाही, पाणी भरले भरले पण काय झालं नाही नुकसान.
आणि कारखान्यात पाणी ज्या प्रकारे घुसले ते काम थोडा अडथळा येतोय, त्याबद्दल काय म्हणाल?
कामचा अडथळा आहे पण होऊन जाईल. विपुल दादा आहे, नाद नाही विपुलचा.
त्यांना नातं नाही आहे, पण मंडळांनी पण थोडीशी सहानुभूती दाखवलेली आहे की थोडं आगमन त्यांनी लांबणीवर केलंय.
इथून जा ना, असा पाऊस आमच्या नवरात्रीला नको.
आम्हाला रोड दाखवायचा, आमची छत्री नाही जात. आम्ही ब्लॉगर आहे बाबा, भरकट आमचं नावाचा अर्थ आहे, काय तुम्हाला माहिती नाही का?
दुसरं ठिकाण.
आणि बरं ग्रुप बघा मागून काय बाजूला गाडी येते.
बस करतो ना भाई.
करना है पेट पाणी के लिए कर रहे हम.
पेट पाणी के लिए करना पडता है भाई.
<laughs>
तर मागच्या साईडला खूप पाणी भरलंय, पण ह्या रोडावरती बिलकुल पाणी नाहीये. आणि इथे पण आपला विपुल दादाचा कारखाना छोटा, इथूनच त्यांनी चालू केलेला कारखाना. तर इथं पण अशा मस्त मस्त मूर्ती आहेत, एकदम मस्त मस्त मूर्ती पण बनवल्या. आणि तिकडे एक साईबाबाची पण मूर्ती होती, एवढी होती किती 6-7 फूट असेल, मस्त होती.
तुम्हाला त्याचा फोटो साईडला भेटेल.
इथे आम्ही एक ट्रक मागवलाय मोठा, हे बिस्किट वाटप करण्यासाठी. त्याच्यात पूर्ण बिस्किटं भरलेत आम्ही, पार्ल्याची बिस्किटं पार्सल.
मगाशी किती भरलं असेल म्हणजे इथे गटार बघा कसं वाहतंय, अक्षरशः समान पातळीवर गटार वाहते का जेवढं भरला नव्हता. पण काय म्हणणार, दरवर्षी भरतात, जोरदार पाऊस पडला की एरियामध्ये पाणी भरायचं, यावर्षी पण तेच झालं. आणि नशीब आम्ही एरिया सोडली, एरिया सोडलं पण पाणी नाही आम्हाला नाही सोडलं, कारण की आमच्या घरी तर पाणी आलंय.
ए, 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 ए.
माफिया दगड टाकतो आता आम्ही काफिला. तर आपला ब्लॉग नाही म्हणू शकत त्याला, आम्ही ॲक्च्युली ब्लॉग नाही बनवला, आम्ही जरा पावसाची खबर घ्यायला आणि लोकांना मदत करायला गेलेलो. बाहेरचं वातावरण काय आहे त्यासाठी लोकांना सतर्क करायला निघालो होतो.
तर हा व्लॉग नाही तर हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो, कारण की आम्हाला अजून कॅमेराच्या मागे पण खूप मदत करायची आहे लोकांना. आमच्या स्वतःच्या घरी पाणी भरलंय तरी आम्ही बाहेर लोकांना मदत करतोय आणि अशीच मदत करत राहू. आणि स्वतःच्या घरी पण आम्हाला थोडी साफसफाई करायची आहे. आणि वारा सुटला ॲक्च्युली, तर आम्ही जरा आता व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ इथे आम्ही थांबवतो. बाकीची आम्ही मदत व्हिडिओच्या मागे करणार आहे, नाहीतर लोक म्हणतात तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवता मदत करताना वगैरे, म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये मदत करताना दाखवलेलं नाही. बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या वगैरे आम्ही सगळं थांबवतो. आणि व्हिडिओच्या मागे आमचा उद्दिष्ट फक्त एवढा होता की लोकांपर्यंत जो पावसाचा एवढा कहर झाला आहे आणि पूरस्थिती आता पूरजन्य स्थिती आता इथे निर्माण झाली आहे, तर त्यासाठी आम्ही लोकांना सूचित केलं आहे आणि आम्ही व्हिडिओ आता इथे बंद करतोय. तुम्हाला बऱ्यापैकी आम्ही सूचित केलं आणि आम्हाला जाऊन लोकांना मदत करायची आहे. प्रत्येक जागेवर आम्ही कॅमेरा काढू शकत नाही, आता आम्ही कॅमेरा ठेवून लोकांची प्रत्यक्षमध्ये ग्राउंड लेवलला मदत करणार आहोत. ज्यांना घरात पाणी शिरले त्यांना मदत करायची, आम्ही बिस्किटचे पुडे वगैरे
कोलगेट बिलगेट सगळं घेतलेलं आम्ही, सगळं घेतलेलं आहे.
कॉलगेट बिलगेट आम्ही सगळ्यांनी ज्यांनी आंघोळ नाही केली त्यांच्यासाठी कॉलगेट पण घेऊन आलोय आम्ही.
कोलगेट बिलगेट सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय काय काय करायचं आम्हाला, सगळं नियोजन केलंय.
आणि वारा इथे एवढा सुटला आहे की छत्री वगैरे आम्हाला धरायला जमत नाहीये, तर आम्ही प्रत्यक्षात भिजून लोकांना मदत करणार आहोत. आणि कृपया मी सर्वांना एक गोष्ट सांगणार आहे, तुम्हाला अगर अतिशय महत्त्वाचं काम नसेल तर घरातनं बाहेर पडू नका. लहान मुलांना पण तुम्ही शाळेत सोडू नका. शाळेला सुट्टी जाहीर केली असेल नसेल, पण पाऊस एवढा आहे तरी जीवन आपला भाऊच्या घरी पाणी भरले त्याची आपण
पाऊस आहे. हे बघा,
नाही
विषय घेऊया. काय चाललं
क्या पाणी गया क्या
बघा पाणी.
पानी अभी कम हो रहा है, बहुत कम हुआ अभी पानी, बहुत भर गया था, अभी कम हुआ पानी का, बारिश कम हो गया ना, पानी अभी थोड़ा थोड़ा कम हो रहा है.
हे पास आहे.
अभी साफ करेंगे धीरे धीरे, देखिए थोड़ा टाइम देखते हैं बारिश और होएगा कि नहीं होएगा, इसके हिसाब से करेंगे अभी साफ.
मदत लागली तर संपर्क करा 12121.
हाँ.
चला भेटूया.
तर मित्रांनो, आपला व्लॉग आपण इथेच बंद करूया.
ब्लॉग नाही मदतीचा आणि आमची न्यूज आहे ही.
आणि हा मदतीचा हा एक व्हिडिओ, हा दिनचर्या व्लॉग आहे.
दिनचर्या ब्लॉग आहे आमचा.
आणि ह्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की Goregaon मध्ये कुठे कुठे पाणी भरले, तर जिथे जिथे तुम्ही राहता Goregaon मध्ये वेस्टमध्ये, तर तिकडून बाहेर नका निघू आणि पोरांना, लहान पोरांना बाहेर काढू नका घरातून. आणि
अतिशय महत्वाचं काम असेल तरच निघा, नाही तर काम नसेल तर तुम्ही बाहेर येऊ नका.
मी काही गलत बोलला असेल तर आम्हाला माफ करा आणि व्हिडिओला subscribe करून बेल आयकॉन दाबा.
पाऊस खूप जोरात पडतोय. म्हणजे बघा, तुम्ही जर आम्हाला like subscribe कराल तर आम्ही त्या पैशातनं लोकांना मदत करू शकतो.
यायचं असेल तर पण या.
बिस्किटचे पुडे वगैरे
खाली आम्ही हे दिले, पैसे पाठवा, जीपे नंबर टाकलाय.
क्यूआरचा फोटो टाकूया काय?
खालती आम्ही आमचा जीपेचा आणि अकाउंट नंबरचा QR पाठवतो, त्याच्यावर तुम्ही पैसे पाठवू शकता. म्हणजे तुमची इच्छा असेल तर पैसे पाठवा, शेवटी आम्ही ती मदत लोकांपर्यंत पोहोचणार. लोकांचा पैसा लोकांपर्यंत.
चला चला.